सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
प्रभाग क्रमांक सतरा मध्ये भारतीय जनता पक्षाकडून इच्छुक असलेल्या प्रमिला कैलास मैंद आणि कुमारी भक्ती बाळासाहेब शेलार यांच्या प्रचारार्थ श्री इच्छामणी मंदिर येथे श्रीफळ वाढून आज दिनांक वीस डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजता प्रचाराचा शुभारंभ करण्यात आलाय. यावेळी प्रभागातील विविध क्षेत्रातील तसेच महिला, पुरुष व ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गेल्या तेवीस वर्षांपासून प्रमिला मैंद या सामाजिक व शैक्षणिक कामात अग्रेसर आहे. प्रभाग क्रमांक सतरा मध्ये मोफत पाणी टँकर सेवा, मोफत पाणी बोरिंग सुविधा, रस्त्याची दुरुस्ती व मजबूतीकरण, निर्मलाई संकल्पना राबविणे, सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची उभारणी, मंदिराची शेडची सोय देणे, समस्यांचे निराकरण प्रमिला मैंद यांनी आपल्या स्वखर्चातून केल्याने प्रचारादरम्यान नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. ना स्वार्थासाठी ना सत्तेसाठी, सदैव जनतेच्या हक्कासाठी आणि प्रभाग क्रमांक सतरा मधील विकासासाठी निवडणुकीला सामोरे जात असल्याचे मत त्यांनी यावेळी व्यक्त केलंय. प्रभाग क्रमांक सतरा मध्ये विविध प्रश्न प्रलंबित आहे. प्रमिला मैंद आणि भक्ती शेलार यांच्या माध्यमातून प्रभागातील सर्वांगीण विकासासाठी सुशिक्षित शिकलेले उमेदवार मिळणार आहे. श्री इच्छामणी गणेश मंदिरात आज ज्येष्ठ नागरिकांच्या उपस्थितीत श्रीफळ वाढून प्रचाराला सुरुवात करण्यात आली आहे. या दरम्यान प्रभागातील अनेक नागरिकांनी भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
भारतीय जनता पक्षाच्या वतीनं उपनगर येथील इच्छामणी मंदिरामध्ये सौ प्रमिलाताई कैलासेठ मैड आणि आमची भक्तीताई शेलार या दोघींच्या प्रचाराचा आज नारळ इथं आम्ही फोडलेला आहे. दोन्ही नवीन चेहरे या महानगरपालिकेत आपला विकासाचा ध्यास घेऊन पुढे येत आहेत. परमेश्वर त्या दोघींनाही या नवीन चेहऱ्यांना संधी देवो, कारण त्यांनी या प्रभागामध्ये सतरा नंबरमध्ये खूप छान असं पाण्याचं नियोजन केलेलं आहे, बोरिंगा करून दिलेल्या आहेत, प्रत्येक ठिकाणी पाण्याचं छानसं नियोजन केलेलं आहे. स्वतःच्या पैशांनी टँकर प्रत्येक घरोघर आणि बिल्डिंगला पुरवल्या. अशा या दोन व्यक्तींना परमेश्वर त्यांना साथ देवो. आम्ही आज या संपूर्ण प परिसरातील सतरा नंबर वॉर्डमधील सगळे आमचे जी रहिवासी आहेत त्यांना आशीर्वाद देण्यासाठी इथं जमलेले आहेत. मी सर्वांच्या वतीनं त्यांचे आभार मानतो आणि धन्यवाद देतो की त्या ताईच्या पाठीमागे असेच उभे राहो ही विनंती. भारतीय जनता पक्षाचा विजय असो.
बसलेले सन्माननीय बंधू आणि भगिनींनो, आज अ, प्रचाराचा नारळ फुटतोय. आमच्या वहिनी प्रमिलाताई आमची भाची आहे उभी, तर आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद त्यांना असावा आहे ही अ, इच्छामणी चरणी मी प्रार्थना करतोय. प्रमिलाताईबद्दल सांगायचं झाल्यास तर कैलास भाऊ हे आमचे बंधू आहे आणि नुसतं निवडणुकीपुरतंच नाही तर निवडणुकीच्या दोन वर्षा अगोदरपासून जो आपल्या प्रभागात पाण्याचा प्रश्न होता तर कै कैलास भाऊंनी, प्रमिलाताईंनी ही सामाजिक जाणीव ठेवून प्रत्येक प्रभागात प्रत्येक ठिकाणी पाण्याचा टँकर स्वतःच्या पैशांनी पुरवला. त्याचबरोबर प्रत्येक ठिकाणी त्यांनी boring machine near about near एक करोडच्या आसपास त्यांनी स्वतः खर्च केला सामाजिक कार्यासाठी. म्हणजे निवडून आल्यानंतर प्रभागाचा विकास करणारे आपण भरपूर बघितले, परंतु निवडणुकीच्या पूर्वीही सामाजिक बांधिलकी ठेवून काम करणारे कैलास भाऊ झाले, आमच्या ताई झाल्या, आमच्या बघ भाच्याबाई आहेच है ना, तर आमचे बंधूही आहेत, त्यांनी खूप यापूर्वी काम केलेले आहे. आमची बहीण आव बहीण मागच्या वेळेस उभी होती, त्यांनीही सामाजिक खूप काम केले, सामाजिक परिवर्तन केलेले आहे. तर मी सगळ्यांना तुम्हाला विनंती करतो की आमच्या वहिनी ज्या वहिनी साहेब आहेत, आमचे भाचे आहेत, यांना सगळ्यांनी भरभरून तुम्ही प्रेम करा, त्यांना चांगल्या मताने भरघोस मताने विजयी करा. कारण यांचा अजेंडा नुसतं नगरसेवक होणं नाही आहे, तर समाजाच्या तळागाळापर्यंत जाऊन समाजाची सेवा करणं हा त्यांचं काम आहे. तर मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो, अपील करतो की ह्या ह्या उमेदवारांना आपल्या भरघोस मतांनी निवडून द्या.
वार्ड क्रमांक सतरा मधून प्रमिलाताई आणि भक्तीताई या उभे राहत आहे आणि माझं माहेर इथेच आहे, त्याच्यामुळे अं, प्रमिलाताईंनी आणि भक्तीताईंनी काही काळजी करायची नाही. आम्ही जरी दुसऱ्या पक्षाचे आहे पण फक्त मी कैलास भाऊमुळे हे घातलेले कमळ, फक्त कैलास भाऊमुळे. माझ्या पक्षाची युती हो अगर न हो, पण मी भारतीय जनता पार्टी प्रमिलाताई आणि भक्तीताई फक्त यांचाच प्रचार करणार आहे. मला सर्वांना हेच सांगायचं आहे की भारतीय जनता पार्टी प्रमिलाताई आणि भक्तीताई यांना प्रचंड मताने विजयी करा.
नमस्कार. अ, माझ्या इथे माता समान पिता समान म्हणण्यापेक्षा खरंच मला आई वडील एवढे प्रेम नसतं दिलं एवढं प्रेम तुमच्याकडनं भेटतंय. आज तुम्ही एवढ्या उपस्थितीत हजर आहात तर प्रत्येक घरामध्ये मला बहीण मानलंय, मला मुलगी मानलंय आणि ते म्हणजे मी शब्दात व्यक्त नाही करू शकत आता, म्हणजे इतकं भावने माझं मन भरून आलेलं आहे की मी आज नवीन होती या कामात, ह्यांचं तर काम आधीपासून चालूच होतं, पण मग जेव्हा मी बाहेर आले तर मला कधीच असं वाटलं नाही मी एकटी आहे. घराआड मला मुलगी मानले, मला बहीण मानले आणि जे कोणी मला वहिनी म्हणतात तर ते मला आई समान मानतात. तर आज हे सगळं मला बळ आले, मी प्रेरित झाले केवळ तुमच्या प्रेमामुळे. मी पहिलं काम केलं, त्यात मला इतका उत्साह आला, मला खूप ॲप्रिशिएट करण्यात आलं. त्याच्यानंतर मी दुसरंही काम केलं. त्यामुळे जेवढं आणि मी सातत्यानं घरी भेटले, बोलले सर्वांसोबत, तर मला जसं जसं समस्या कळत केलं कळत गेला तसं तसं मी काम करत गेले. पण त्यासोबत मी एकटी नव्हते, त्यासोबत मला तुमचं प्रेम होतं, त्यामुळे मी एवढं करू शकले. आणि मला आधीच अशीच साथ तुमची पुढे पाहिजे. आणि आधी तर मी रिक्वेस्ट करेल, जो काम करतो त्याच्याकडनंच चुका होता, काम नाही केलं तर चूकच नाही होणार, बरोबर? तर माझ्याकडनं जर कधी काही कामात चूक झाली तर तुमची मुलगी आहे, ह्यांना मुलगा मानता, त्या नात्याने मी तुमची सून आहे, तेव्हा माझा कान पकडा, हात धरून घेऊन जा, ताई हे काम नाही केले, सूनबाई हे काम नाही केले, इथे तुझी चूक झाली आहे. मी तुमच्यापेक्षा वयाने लहान आहे, काहींपेक्षा वयाने मोठी असेल, तरी पण तुम्हाला तो सर्वांना हक्क असणार आहे. मी अजिबात कुणीच मला उमेदवार समजायचं नाही, आधीच मी हे सांगणार आहे. मी तुमच्या घरातली मुलगी आहे, सून आहे, बहीण आहे, त्यामुळे मला कधी उमेदवार हा शब्द नको आहे. राजकारण आणि सत्ता त्यासाठी मी चाललेली नाही, मी जनसेवेसाठी चालली आहे. मला फक्त समाजसेवा करायची आहे. देवाच्या कृपेने आज म्हणजे आपण सुरुवात बाप्पांसमोर केली. आपल्या हिंदू धर्मामध्ये कधी पण श्री गणेश आपण करतो कुठल्याही कार्याची, तर बाप्पापासून केलेली. तर मी बाप्पाच्या सभा मंडपात बोलते, मी खूप सुखी सुखी आहे, दोन टाइम एकदम सुखाने खातो पितो. फक्त मला सत्ता नकोय, मला खुर्ची नकोय, मी चालली आहे फक्त जनसेवेसाठी. आणि त्याच्यासाठी मला फक्त तुमची साथ हवी आहे. म्हणजे एकदम मला तुमचं म्हणजे असं बोलेल की एकदम मनापासून तुमचं मतदान हवे, मला याच्या पलीकडे काहीच नको. त्यानंतर माझं काम बघा, आज तरी मी बोलते, मी यानंतर बोलणार पण नाही, माझा काम दिसेल. म्हणजे मी नेतृत्व नाही करणार, मी कर्तृत्वाने माझं काम सिद्ध करेल. मी खूप साधारण कुटुंबातली आहे, मी तुमच्यातलीच आहे. कधी समजायचंच नाही की ताई एक उमेदवार आहे, ताई नगरसेवक आहे, हे शब्द मला नकोय. मी काकांना सुरुवातीला आल्याबरोबर बोलले, काका उमेदवार, मी म्हटलं नाही, मी तुमची मुलगी आहे, त्याच्यामुळे मला अजिबात कुणी समजायचं नाही. तुमच्या सुख दुःखात तुमच्या हक्काची मुलगी आहे मी. आणि यापुढे अशीच साथ द्या. आणि माझ्याकडनं जर खरंच चूक होत असेल तर लहान व्यक्ती असेल तरी मला येऊन सांगायचं आहे.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
Nashik महानगरपालिकेकडून सर्व मालमत्ता धारकांसाठी महत्त्वाची सूचना. एक डिसेंबर ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान थकीत मालमत्ता कर एक रकमी भरल्यास मिळेल पंच्याऐंशी टक्के शास्तीमध्ये सवलत. तसेच nashik महानगरपालिकेत सार्वजनिक सुट्टीच्या दिवशीही वसुली कार्यालय सुरू राहतील. आजच कर भरा, शास्तीमुक्त व्हा आणि जबाबदार नागरिकत्व निभवा. Nashik महानगरपालिका मालमत्ता कर विभागामार्फत जनहितार्थ प्रसारित.